आज आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आपण बनवतोय केळ्याचे कुरकुरीत वेफर. खूप साऱ्या टिप्स आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण इथे कच्ची केळं घेतलेली आहेत, ताजी ताजी कच्ची केळं आहेत. वेफर करण्यापूर्वी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. एक चमचाभर हळद घालायची, याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालूयात. बारीक मीठ असेल, मोठं मीठ असेल तरी चालेल, फक्त हे चांगलं मिक्स करून ठेवायचं. या पाण्यामध्ये मीठ चांगलं विरघळलं पाहिजे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे, ते बाजूला ठेवूयात. कढई लगेचच तापवायला ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. जेवढी आपण वेफर बनवणार आहोत तेवढं तेल घालून घ्यायचं. मोठा गॅस करून ठेवायचा, कारण वेफर करायला वेळ लागत नाही. तर तेल तापत ठेवायचं. बाजूला किचनवर पहिल्यांदा कागद अंथरायचे, न्यूजपेपर नसेल तर वहीचे लिहिलेले जे पेज असतील ते अंथरले तरी चालेल, कारण हा जो केळाचा चीक आहे त्याने किचन खूप खराब होतं. तर केळाची साल पहिल्यांदा काढून घ्यायची, त्याच्यासाठी सुरीने त्याला कट देऊन घ्यायचे आणि या पद्धतीने साल मग खूप झटपट निघते. साल काढून घेतोय आपण, तोपर्यंत बाजूला तेल आपलं मोठ्या गॅसवरती तापत आहे. तेल तापलं की गॅस बारीक करून ठेवायचा. तर तुम्ही बघताय आपण केळाची साल काढून घेतलेली आहे. साल काढायच्या वेळेस आपण पहिल्यांदा बुडखाची आणि शेंड्याची साईड काढून घेतली थोडीशी आणि मग सुरीने त्याला चीर देत साल काढून घेतली. आता तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे, पण ही वेफर काढताना मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद कमी केलेला आहे, बंद नाही केला आहे. तुम्ही हवं तर बंद देखील करू शकता. आणि तुम्ही बघताय केळ मी या तेलामध्ये बुडवून घेते आणि मग या चिप्स काढून घेते. केळ थोडंसं क्रॉस धरलं तर मोठ्या मोठ्या चिप्स आपल्याला काढता येतात आणि जर सरळ पकडलं तर मग एकदम गोल शेपमध्ये त्या छोट्या छोट्या चिप्स तयार होतात. तर चिप्स काढल्यानंतर काढून झाल्यानंतर आपण गॅस मोठा केला आणि लगेचच त्याला हलवायचं नाही, अर्धा मिनिट अजिबात हात लावायचा नाही. सेट झाल्यानंतरच मग त्याला आपण पलटी करून घ्यायचं आहे.
तर अजून मिनिटभर मोठ्या गॅसवरती त्या चांगल्या तळून घ्यायच्या. कुरकुरीत झाल्या दोन्ही बाजूने की मग आपल्याला जे आपण हळद आणि मीठ पाण्याचं मिश्रण बनवलं ना ते दोन चमचे घालून घ्यायचं आणि लगेचच झाकण ठेवायचं. हे झाकण जोपर्यंत पाणी उडतंय म्हणजे अर्धा मिनिट तरी ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग ते झाकण काढून घ्यायचं आणि मग या चिप्स पलटी करून घ्यायच्या पुन्हा. अशा मंद आचेवरती अजून दोन मिनिट या आपल्याला तळून घ्यायच्या. मस्त अशा आपल्या या कुरकुरीत चिप्स तयार होतात. चिप्स ज्यावेळेस आपण मंद आचेवरती तळून घेतो त्यावेळेस केळाला चिरा देऊन घ्यायच्या आणि मध्ये मध्ये इकडे चिप्स देखील लक्ष ठेवायचं, कारण त्या करपू शकतात लगेच. ह्या हे पहा, या पद्धतीने अशा चिरा देऊन ठेवायच्या म्हणजे झटपट साल देखील काढता येते आणि चिप्स काढून घेतल्या तेलातून की आपल्याला झटपट लगेचच चिप्स बनवता देखील येतात. तर कुरकुरीत चिप्स हवे असतील तर नंतर गॅस मंद ठेवायचा. आता तुम्ही बघता इथे या चिप्स आपण डायरेक्ट काढताना कढईवरती जे चिप्स आपण काढतो तो साचा ठेवायचा, जेणेकरून तेल उडणार नाही. वाटलंच तर तुम्ही चिप्स काढताना गॅस बंद केला तरी चालेल, पण मंद तो ठेवायचाच, म्हणजे कमीच ठेवायचा ज्यावेळेस आपण चिप्स काढतो, कारण तेल खूप गरम असतं, उडलं तर चटका बसू शकतो. आणि खूप अगोदर साल काढून ठेवायची नाही, नाहीतर हे जे एकदम सफेद केळ दिसतंय ते लगेचच काळं पडायला सुरुवात होते. चिप्स कुरकुरीत झाल्यात आणि आता आपण त्या काढून घेणार आहोत असा एक अंदाज आला की त्याच वेळेस त्याची साल काढून घ्यायची. तोपर्यंत फक्त त्याला दोन्ही साईड त्याच्या काढून घ्यायच्या, बुडखाची आणि शेंड्याची थोडीशी, आणि त्याला कट मारून ठेवायची. म्हणजे चिप्स कुरकुरीत झाल्या आपल्या कढईतल्या आणि काढून घेतल्या की लगेचच आपल्याला साल काढून घेता येते आणि पटकन चिप्स तयार करून घेता येतात. आता कुरकुरीत चिप्स बनवायच्यात तर त्याच्यासाठी चिप्स दोन्ही बाजूने चांगल्या शेकल्या गेल्या की मंद आचेवरती चांगल्या अडीच ते तीन मिनिट तळून घ्यायच्या. कलर तुम्ही इथे बघू शकताय, चाळणीतल्या ज्या चिप्स आहेत चांगल्या पिवळ्या कलरच्या झालेल्या दिसत आहेत. खूप कुरकुरीत होतात. घरीच्या घरी देखील आपण एकदम कुरकुरीत चिप्स बनवू शकतो. दुकानातलं तेलकट खाण्यापेक्षा, कारण एकच तेल त्यांनी बऱ्याच वेळा वापरलेलं असतं. बटाट्याच्या चिप्स, बनानाच्या चिप्स, वेगळ्या वेगळ्या तळणीचं तेल ते असतं. आणि घरीच जर आपण बनवल्या तर त्याने काही पटकन खोकला येण्याची शक्यता नसते. तुम्ही मुलांना देखील बिंदास अशा घरीच बनवलेल्या केळाच्या चिप्स देऊ शकता. तर आता खूप साऱ्या टिप्स आज आपण याच्यामध्ये बघितलेल्या आहेत, तरी देखील रिवाईज पुन्हा करूयात. तर चिप्स काढताना हळुवारपणे काढायचे आहेत, गॅस मंद ठेवायचा आहे. कढईवरती जो चिप्सचा साचा आहे, जे आपलं मशीन आहे ते ठेवायचं आणि चिप्स काढताना केळ पुढच्या बाजूला घ्यायचं, म्हणजे मस्त अशा चिप्स आपल्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत चिप्स आपल्या तयार झालेले आहेत. Thank you.